पुढचा रिपोर्ट गद्दारी आणि हनी ट्रॅप बाबतचा. सोशल मीडियावर तरुणीची रिक्वेस्ट आली तर ती स्वीकारताना हजारदा विचार करा. तिच्याशी मनातलं गुपित शेअर करा किंवा करू नका, पण देशाशी संबंधित गुपित शेअर करताना हजारदा विचार करा. कारण तुमच्याशी गुजगोष्टी करणारी ती तरुणी नसून पाकिस्तानी एजंट सुद्धा असू शकतो आणि प्रेमवीर बनता बनता देशद्रोही बनायची वेळ तुमच्यावर येऊ शकते. अशा हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या कळव्याच्या रवींद्र वर्मा या तरुणाला दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली आहे. संरक्षण दलासाठी काम करणारा वर्मा पाकिस्तानी एजंटला गर्लफ्रेंड समजून युद्धनौका आणि पाणबुड्यांची माहिती पाठवत होता. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
ऑपरेशन सिंदूर नंतर अनेक पाकिस्तानी हेर पकडले गेले. ज्योती मल्होत्राचं हेरगिरी प्रकरण देशात गाजत असतानाच महाराष्ट्रातून एक हेर जाळ्यात सापडलाय. ठाण्याजवळ कळव्यात राहणाऱ्या रवींद्र मुरलीधर वर्मा या तरुणाला दहशतवाद विरोधी पथकानं म्हणजेच एटीएसने अटक केली आहे. पंचवीस वर्षांचा मेकॅनिकल इंजिनियर रवींद्र वर्मा संरक्षण दलात छोट्या पदावर काम करायचा. दोन हजार चोवीसच्या सुमारास त्याला पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेनं हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. सरकारने प्रतिबंधित केलेल्या ठिकाणांची, युद्धनौकांची गोपनीय माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून वर्मा त्याच्या पाकिस्तानी हँडलरला पोहोचवायचा. पाकिस्तानच्या गुप्तहेरानं वर्माला मुलगी असल्याचं सांगून गोड बोलून हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. याची सुरुवात नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली. नेमकं काय झालं पाहूयात. आरोपी रवींद्र वर्मा पाकिस्तान इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणजेच पीओआयच्या संपर्कात आला. सुरुवातीला रवींद्रला त्याच्या फेसबुक अकाउंटवरती एका मुलीची रिक्वेस्ट आली होती. मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर दोघांमध्ये गप्पांना सुरुवात झाली. यावेळी मुलीने स्वतःला हिंदू असल्याचं सांगितलं. पायल शर्मा आणि इशप्रीत असं नाव वापरलं. कालांतराने रवींद्रला तिच्या भाषेवरून ती मुस्लिम असल्याचं लक्षात आलं. मात्र प्रेमात आंधळा झालेल्या रवींद्रने तिकडे दुर्लक्ष केलं. रवींद्रला कुठे काम करतो, कामाचं स्वरूप याबाबत वारंवार माहिती विचारायची. आपल्याला युद्धपोत कशी असते, त्यात काय असतं हे जाणून घेण्यात रस असल्याचं या पाकिस्तानी एजंटने रवींद्रला सांगितलं. युद्धनौका आणि पाणबुड्यांवरती एक प्रकल्प बनवत आहे, त्यासाठी तिला मदत हवी असल्याची बतावणी देखील केली. तो काम करत असलेल्या भागातील युद्धनौकांचे फोटो ती मागवायची. त्यात कुठे काही दोष असतील तर त्याचे नकाशे आणि माहिती देखील मागायची. नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या काळात वर्माने युद्धनौकांमधील दोषांची यादी, ज्याला डिफेक्ट लिस्ट म्हणतात, ती गोपनीय माहिती आणि संवेदनशील ठिकाणांची माहिती व्हॉट्सअपद्वारे या पाक एजंटला पाठवली. रवींद्र वर्माने या पाकिस्तानी एजंटला जवळपास चौदा वेगवेगळ्या युद्धनौका आणि पाणबुड्यांची गोपनीय माहिती पाठवल्याचं उघड झालंय. अनेकदा पैशांची अडचण असताना या मुलीने म्हणजेच पाकिस्तानी एजंटने रवींद्रला पैसे पाठवल्याचंही तपासात समोर आलंय. रवींद्रच्या संपर्कात असलेल्या पीओआयच्या दोन व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एक मोलकरीणचं काम करणारे किंवा अतिशय गरीब परिस्थितीमध्ये आमच्या आपल्या मुलांचं शिक्षण करणाऱ्या एका महिलेच्या पोटी जन्माला आलेला तो आहे. त्याने आईला सुद्धा वेळोवेळी त्या हनी ट्रॅपबद्दल माहिती दिली होती की ती एक मुलगी अश्लील चाळे करून मला प्रेमात फसवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे माझं लग्न लवकरात लवकर करून दे अशी विनंती सुद्धा आईला केलेली असं तिच्या आईचं मत आहे. परंतु शेवटी देशविघातक काम करणं, देशद्रोही काम करणं हा फार मोठी घटना आहे आणि अशा घटनेला क्षमा नाही.
काही दिवसांपूर्वी आरोपी रवींद्र वर्माचं लग्न ठरलं होतं. मात्र तो पाकिस्तानसाठी काम करणारा हेर असल्याचं एटीएसने उजेडात आणल्यावर त्याचं लग्न सुद्धा मोडल्याचं समजतंय. त्याच्या आईला मात्र आपला मुलगा निर्दोष असल्याचं वाटतंय.
यही लड़की के ही बारे में, फेसबुक के ही बारे में ये सब हो रहा था। तो रोया था, तो उसको बोली थी बेटा काम छोड़ दे करके। ए टी एस वाले भी लेके गए थे। मैं बोली कहाँ से कैसे हुआ है, तो बोलता है उधर ए टी एस वाले मुझे लेके गए, ऐसे ऐसे बोल रहे करके। मैं बोली ऐसे ऐसे बोल रहे, पहले काम छोड़ तू। मुझे बोला मम फेसबुक बंद कर देगा मम्मी, मेरा बेटा आज के बाद ऐसा कुछ नहीं करेगा, गलती नहीं करेगा, हमारे बच्चे को छुड़ा लो मोदी जी, मोदी जी मेरे बेटे को छुड़ा लो.
सोशल मीडियावर तुम्हाला जाळ्यात ओढण्यासाठी अनेक जण टपून असतात. त्यात आपल्या शत्रू राष्ट्रातील एजंट्सचा देखील समावेश आहे. तुम्ही मुलगी समजून ज्याच्यासोबत हृदयाचं गुपित सांगताय तो पाकिस्तानी एजंट असू शकतो याचं भान ठेवा. हृदयाचं गुपित सांगितलंच तरी देशाची गुप्त माहिती सांगून देशद्रोही बनू नका, हेच रवींद्र वर्माच्या प्रकरणावरून शिकायला मिळतंय. मुलगीही मिळणार नाही आणि पैसाही नाही, देशद्रोहाचा कलंक मात्र आयुष्यभर सांभाळावा लागेल. तेव्हा सावध रहा. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.